हाय गाईस, तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. PARAS BHOIR ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललोय एक वस्तू आणायला चाललोय. ड्रेसिंग बिसिंग मारून हे बघा कसं काम आहे, तुम्हाला पण समजेलच काय आणायला चाललोय. हे बघा कसं काम आहे, मोठमोठे गार केले गंमत मध्ये. कंटिन्यू राहा तुम्ही. आणि मगाशी गेलो, सकाळी गेलो होतो हार आणायला, तो काय घेतला तो दाखवतो कसा हतियार. ते ब्लॉग तो तिकडचा घेतला नाही, ते थोडासा हाराचा शूट घेतलाय, तो दाखवतो तुम्हाला, तो टाकतो बघा. तिला घ्यायला तर इथं आशिषकडे थांबलोय. आशिष काय बोलतो बाबा?
भावा भूतांच्या गोष्टी,
भूतांच्या गोष्टी काय बघतो? भूतांच्या गोष्टी.
रात्रीची सपाना पडतो.
हा मावशी आल्यावर भेटतो तुम्हाला. कांदाल आणले, ही बघा कांदाल आणले, कांदाल. मावशी आले आणि ते दोष खाऊ घेतला आणि असं होत नाही. कुठे गेली
काय व्हिडिओ काढतोय ना काय?
फॉर्च्युनर आलेले. आता आम्ही चाललोय, हे बघा, हे आम्ही चाललोय तिकडं. एवढे जण आहेत. आम्ही आता निघतो इथून,
हेलिकॉप्टर पण चालू.
चाललोय पाडक्यामध्ये. इथं गेलाय तो आता केकची दुकानात, या शोरूमच्या बाहेर. हे बघा, हे इथं हत्यार उभा आहे. आता सगळे जातात तिथं, बघू तुम्हाला भेटतो तिथे गेलो. आता हा या आणायला नारळ आणि पेढा आणायला चाललोय. हे बघा,
हा, आज काय खरा नाही.
आज काय करा नाही, आज मोठा जल्लोष आहे. बघू आता हे दोघ जण काय करतात का.
करू ना आम्ही तुमच्यासाठी बराच काय करू, टेन्शन घेऊ नका, ठीक आहे.
नक्की नक्की कराल ना?
हा, 100%.
100% का? हा, पोचलोय शोरूमला परत. बघा
इथं एनडीओ उठलेला.
उदासा. हे बघा, हे किती जण आहेत. वाडीतला दावा आहे
ए ते
यो, हे वाडीतला दावा आहे. भारत मा, हे भारत मामा, कसं वाटते तुला? तुझ्या बादशाने गाडी घ्यायला लावले तर? हा सांग.
सपोर्ट करा असं बोल.
नवीन गाडीत आम्ही दोघं जण बसलेले, तर चालवायला देतात का नाही देतात काय माहित नाही आम्हाला, पण आता बघू नंतर. हे बघा इंटिरियर बघा कसं आहे, अजून काय केले नाही. तर टीव्ही लावायची आहे, पिक्चर बघायला आम्हाला फिरायला जाताना टीव्ही. बघू आता टिटवाल्याला चाललोय, जाताना भेटतो तुम्हाला. जाता इथून निघतो. यो हे व्हाईट घोडा आणि तिकडून आलाय ब्लॅक घोडा. आता निघतो, टिटवाल्याला जात आहे. बघू आता टिटवाल्याला गेल्यावर भेटतो तुम्हाला. निघलोय आता टिटवाल्याला जायला.
इजन सात.
त्याच्यात किती?
नाही बघा आमची मावशी ही एक आणि ही एक आहे.
सात मावतात का रे? इथं ही दोन आठ पाचच बसती.
नाही आमची आई. नाही बघा इकडं इकडे काका आहेत.
कोण आज सहा जण फक्त.
निघतो आता, भेटतो तुम्हाला.
माग नाही बसणार ना ग एक अजून तीन.
काय गोंगाट चाललाय यांचा आता? तीन तीन गाड्या आहेत तरी तुम्ही काय नुसतं गोंगाट घालता आता.
अरे ते नाही, आपल्याला जायचं असलं तर ते सांगते.
जात असेल तेव्हा बघू, अजून आपला प्लॅन नाही ठरवत तुम्ही.
प्लॅन ठरवाला.
व्हिडिओ चालू आहे वाटतं.
मग ब्लॉग करतोय तो.
हा. आता आम्ही टिटवाल्याला जातोय.
कुठं जाता तुम्ही?
टिटवाला.
काय करायला जाणार टिटवाल्याला?
गणपतीचं दर्शन घेण्यासाठी.
अरे बापरे, खूप छान.
नवीन नवीन गाडी आली ना, त्यामुळे दर्शन घ्यायला चाललोय आम्ही.
आपण गावठी आहेत, आपल्याला माहित आहे. निसर्ग शुद्ध बोलायला गेला का मग
आता नसताना आम्ही पहिल्यापासूनच शुद्धच बोलतात.
असं आहे का?
हा.
नाही, आम्ही देश तसा वेश नाही, आम्ही आहेत तसंच आहेत. फाटक लागलाय आता, अर्धा तास तरी थांबायला लागेल इथं.
काय तुम्ही नाही का आमची माणसं? अरे तुम्ही द्या फक्त, बाकी कोण नाही.
आता फाटक लागलाय, तिकडे पण गाड्या जाम आहे, तिकडे पण गाड्या जाम आहे.
त्याला माहित आहे, विचार पोऱ्याला तुझे.
ते बघा
मला बास बोलला तर
बघा फाटक सुटल्यावर आता किती टायमात सुटतो फाटक ना, किती टायमात नाही.
निकल्याला लगीन आहे ना, मन तो शांत आहे, त्याला भेट नाही. तेव्हा आटपून टाकला असतं तर मला आटपवलं असतं दोघांनी निकल्यांना तिकडे.
आधीच वैतागलोय मी, एक पण फोटो चांगला काढलेला नाही माझा. याई यांचं एवढं भारी भारी फोटो काढला टॉपचा एकदम, माझा एक पण भारी काढलेला नाही फोटो याई.
हे बघ.
तर आलाय मला वैताग आहे बघा, हे बघा माझा फोटो एक पण चांगलं काढलेलं नाही.
ते जाम आले दोघींचे भारी भारी.
दिलेत कसं तरी चिटकवून मला.
हा तिथे तर तू तुला आता बोलत होतो.
हो, मीच माझा फोटो असं कॅमेरा धरतो ना, मीच काढतो माझा फोटो.
खुल्ला आहे का बंद आहे?
आले ट्रेन गाईज आता,
ते ऐका ना, मला काहीतरी खायला घाल ना.
निखिल, तू मला प्रॉमिस केलाय
बघा ट्रेन आले, बघा ट्रेन.
काय?
एक हे थम्सअप.
बघा तो मंदिरात गेला होतो, पोहोचलो टिटवाल्याला.
हा चालेल, पण तू मला खायला घालशील ना?
दाखवतो तुम्हाला टिटवाल्याचं मंदिर. हे बघा ना, इथं गाडी लावली. हे बघा, जातो तिथं पूजा बिजा करतो, पूजा करताना भेटतो तुम्हाला. आलोय लिंबू सरबत प्यायला, नाही सॉरी उसाचा रस पिणार आहेत. इथं नुसतं उशी जाणार आहेत तरी कटकट लावले. हे बघा,
कटकट नाही, यांना प्यायचं नाही इकडे. यांना
म्हणून यांना कुठे नेत नाही मी,
याला त्याच्यासाठी आम्ही कुठे नेत नाही याला.
यांना म्हणून कुठे नेत नाही मी.
5 घे 5.
आपल्या मंदिरात आता आतमध्ये गेलो, कॅमेरा चालू आहे का नाही चालू आहे काय माहित नाही, तर बघू दाखवतो तुम्हाला. गर्दी पण नाही बघा, गर्दी पण नाही. बघू आता कसं काय. घ्या काही दर्शन आलो दर्शन घेऊन ना, तुम्हाला पण गणपतीचं दर्शन दिलंय बघा, तर घ्या तुम्ही. नाही बघा कसं असतात, बघू निघतात कधी.
जेवायला कोण घालेल त्या सांग त्याच्या.
हा
इथं आणखी जेवलेलं नाही, पोटान कावलं वरटत्यान, काहीच बोलू शकत नाही.
काहीच बोलू शकत नाही, सकाळी पण काय खाल्लेलं नाही, तसंच आलोय.
काहीच नाही. जवला भाकर होती, जवलाना भाकर होती, खाऊन यायला पाहिजे होता. पण आता वाटतंय
100% मी पण काय खाल्लेलं नाही. आता कोण दान करतो बघू आम्हाला. आता जेवण जेवतो मग निघू आम्ही. कसं काय
ट्रस्टी मला एवढी पॉवरफुल वाटत नाही.
वातावरण कसं काय बघू आता, ओके का काय बघा. बसलोय गाडीत, बघू कसं काय आणलाय, बघू का आला.
आली ना मम्मी? मम्मा.
हे बघा काय आणलाय, याचा निव्वळ बारीक झाल्यात.
बारीक आहे बा, सगळ्यात आवडती कच्ची कैरी.
कॉल लावले मर्जीने. कधी बाईक नाही चालवली बाबा, आता फोर व्हीलर चालवणार आहे. ह्यो आमचा मामा आहे, लगीन करायचं आहे, लवकरात लवकर पोर बघा त्याला. डीएम करा मला कोण असेल तर.
मोठ मोठं काय?
मोठे मोठे गार केले गंमत मध्ये, गंमत मध्येच गार केलेत सगळे.
मला पण घे ना मोठ मोठं गार केलं गंमत. मोठ जवळून घ्या असा असा. मोठ मोठं गार केलं गंमत मध्ये.
ते गाडीत लावायला तर भाऊ गाडीत लावल्यावर दाखव तुम्हाला कशी दिसते
मधोमध ठेव.
मूर्ती. चिपकवायला लावले जाईल.
घेऊ का मागं अजून का बस?
ते या आहे ना, ह्या याची पुढंच घे थोडी, म्हणजे बघू दिसत नाही.
हा. बघ.
हा बस.
बरोबर, काच बीच लागणार नाही ना त्याला?
कात लागली पाहिजे ना. नाही बरोबर आहे, चल.
कुठं काहीच नाही लागणार.
हा. सफेद फुल आहे सफेद.
फुल डोकं पाया हो ना.
बस.
लावली गाईज मूर्ती.
हा.
आता या कुठे गेल्यात काय माहित मावशीच्या ना.
तर रुमाल नाही घेतला तुझ्या असं टाकायला? जाऊ दे चल.
आता निघतो इथून.
कितीला घेतला?
हा, 400 ला.
कितीला घेतली? पण पेक्षा ही भारी होती ना रे.
मस्त.
गाईज निघलोय आता इथून.
हे पडशील पटकन, ब्रेक लागला तर बस.
तर बघू कुठं नेतात आम्हाला, काय करतात.
ए, इथं कुठं? थांब, थांब.
हे बघा
पावती तिकडे मंदिरात आहे, तिथे ये बस ना लगे करेल ते का आहे का तुझे?
किती?
कसा दिसतो मी आज जरा तुम्ही सांगा.
30 रुपये.
कमेंट करा,
30 रुपये आहे.
थांबा जरा.
फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सगळं करून टाका ना जरा. तुम्ही ब्लॉग बघता पण तुम्ही सबस्क्राईब नाही करत पब्लिक.
इकडे पाहिजे का माझा
तुम्हाला आवडत नाही का?
वाटायला
तुम्हाला आवडत नसेल तर सांगा, अजून दुसरा कंटेंट आणू आपण काहीतरी.
ए, परत लाव निखिल तो गाणं. बघ ना आता निखिल तर.
अजून तुम्हाला काय आवडेल बघायला ते सांगा फक्त मला, मी दाखवतो तुम्हाला.
लाव रे निखिल गाणं.
कुठे
निखिल थांब.
कंटिन्यू राहा. गाईज परत फाटक लागलाय आणि आता परत वैतागलोय. 10-15 मिनिटं आले इथं फाटक होय. हे बघा कसं बघतो,
आता ती बिर्याणी कधी खायला भेटेल बिर्याणी?
कधी भेटेल बिर्याणी का आला
आता काय माहित कधी भेटते, मला नाही माहित.
बघू. एक रील्स मी टाकायला लावले आता, मोठमोठे गार केले गंमत मध्ये. कंटिन्यू राहा तुम्ही, गंमत मध्येच खेळ केलाय. आलोय खडवलीला आता.
काय
हे बघा
येऊ का
इथल्या कोण उतरवले?
अरे या निखिल आता गेल्या वर्षी आम्ही आलेलो होता ना तिकडं.
संपला विषय त्याचा. हे बघ, दोघं जण हात मोडक्याला एक पाय मोडक्या.
येलो,
कोण?
एकाचा हात मोडला, एकाचा पाय मोडलाय.
हो.
भेटतो तुम्हाला पुढं. ती बघा तिकडे गाडी चालली आमची, नवीन गाडी तिकडे,
मी पण आता घेतले नवीनच आहे.
ती पण आत्ताच घेतली, नवीनच आहे. काही इथं आलोय परत शोरूमच्या इथं बाहेर.
निखिल का खाली गेले? आता गेली.
इथं भारत मामाला सोडायला लावलंय बघा. भारत मामा
अरे देव का.
इथं त्याची गाडी आहे आणि त्याला सोडायला लावलाय.
खाली बस, पडलं तर फोन
आता
बोल.
फुटल.
पोचलोय गावात. आता इथं गेलेत वडापाव घ्यायला. ही बघा हिला जाम भूक लागली म्हणून वडापाव घ्यायला गेलेत. काली तर बघ गेल जातो घरी आणि तुम्हाला भेटतो. जाम भूक लागले, काही जेवायला असेल तर जेवतो बिवतो, नाही तर आता बघू कसं काय वातावरण.
अरे पेढ पण नाही आणलं रे.
पोचलो घरी, नाही घेतला वडापाव खाला. हे बघा, गाडी लावली इथं. आता बघू कुठं जायचं आहे का, जातो आणि भेटतो तुम्हाला नंतर. घरी आलो, चार्जिंग पण नाही मोबाईलला, जेवलो आणि आलो चार्जर घ्यायला. आता चाललोय गावात, आमचे काही कस पालखी निघले ती दाखव तुम्हाला. हेच गोंधळ आहे बघा.
हाय गाईज, आम्हाला इथं अनगावचा ब्लॉगर भेटलेला आहे, PARAS BHOIR.
Guys, आपला भाव आहे मंदार. ही व्हिडिओ मंदार मला पाठव, मी माझ्या ब्लॉगमध्ये टाकीन आज. आणि गाईज, तर आत्ता आलोय घरी, रात्रीचे 12 का 1 वाजलाय काहीतरी आणि आत्ता आलोय घरी. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करा जरा, तुम्ही ब्लॉग बघता पण सबस्क्राईब करत नाही गाईज, तर करा भावाला सपोर्ट तुमचे. चला बाय बाय.